श्रीराम.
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 रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट एकोणचाळीसावी. एकोणचाळीसावी.
एकोणचाळीसावी.
झोपलेल्या कुंभकर्णाला
झोपलेल्या कुंभकर्णाला जागा केला.
जागा केला. रामाची सेना पुढे सरसावली.
रामाची सेना पुढे सरसावली.
रावणाची सेना मागे हटली.
रावणाची सेना मागे हटली.
रावण चिंतेत पडला.
रावण चिंतेत पडला.
काय करावे?
काय करावे?
काही सुचेनाच.
काही सुचेनाच.
भाऊ कुंभकर्णाला
भाऊ कुंभकर्णाला उठवूया, त्याने ठरवले.
उठवूया, त्याने ठरवले. कुंभकर्ण सहा महिने झोपायचा.
कुंभकर्ण सहा महिने झोपायचा.
कुंभ पर्वतासारखा वाटायचा.
कुंभ पर्वतासारखा वाटायचा.
उठवायचं कसं?
उठवायचं कसं?
हा प्रश्न मोठा.
हा प्रश्न मोठा.
राक्षसांनी ढोल ताशे वाजवले.
राक्षसांनी ढोल ताशे वाजवले.
छाताडावर हत्ती नाचवले.
छाताडावर हत्ती नाचवले.
नाकात तिखट पाणी ओतले.
नाकात तिखट पाणी ओतले.
तेव्हा कुठे महाशय?
तेव्हा कुठे महाशय?
जागचे हल्ले.
जागचे हल्ले.
कुंभकर्ण उठला.
कुंभकर्ण उठला.
डोळे चोळला.
डोळे चोळला.
आणि विचारले.
आणि विचारले, खायला काय आहे?
खायला काय आहे? गाडाभर भात.
गाडाभर भात.
लाडवांची रास.
लाडवांची रास.
शेकडो रेडे.
शेकडो रेडे.
आणि बोकड खास.
आणि बोकड खास.
तो एका दमात सगळं फस्त करतो.
तो एका दमात सगळं फस्त करतो.
ढेकर देतो.
ढेकर देतो.
जणू ढगांचा गडगडाट.
जणू ढगांचा गडगडाट.
रावण म्हणतो, भावा, युद्धात मदत कर.
रावण म्हणतो, भावा, युद्धात मदत कर.
रामाचा शेवट कर.
रामाचा शेवट कर.
कुंभकर्ण सत्याचा पुजारी.
कुंभकर्ण सत्याचा पुजारी.
तो म्हणतो, सीता परत कर.
तो म्हणतो, सीता परत कर.
प्रश्न सुटेल.
प्रश्न सुटेल.
युद्ध हवेच कशाला?
युद्ध हवेच कशाला?
पण रावणाने पुढे केले.
पण रावणाने पुढे केले.
मद्य आणि मांस.
मद्य आणि मांस.
कुंभकर्ण लगेचच
कुंभकर्ण लगेचच
झाला लढायला तयार.
झाला लढायला तयार.
तो गरजला.
तो गरजला.
अजस्त्र देह हलला.
अजस्त्र देह हलला.
बघूनच वानर वृंद.
बघूनच वानर वृंद बेशुद्ध पडला.
बेशुद्ध पडला. कुंभकर्णाला ठाऊक होतं.
कुंभकर्णाला ठाऊक होतं.
हे युद्ध अन्यायाचं आहे.
हे युद्ध अन्यायाचं आहे.
रावण शेवटी हरतोच.
रावण शेवटी हरतो.
हे त्याला कळत होतं.
हे त्याला कळत होतं.
पण भावाचं कर्तव्य म्हणून
भावाचं कर्तव्य म्हणून
तो राम सेनेशी लढला.
तो राम सेनेशी लढला.
कुंभकर्णाचा शेवट
कुंभकर्णाचा शेवट जवळ आला.
जवळ आला. श्रीरामाच्या हातूनच
श्रीरामांच्या हातूनच मृत्यू यावा
मृत्यू यावा हीच होती कुंभकर्णाची
हीच होती कुंभकर्णाची शेवटची इच्छा.
शेवटची इच्छा. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय! जय! जय!